फक्त माझा ऐका, माझा ऐकून मग त्याच्यावर उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, आज अशी परिस्थिती आहे, शासनाने असं धोरण आणलेलं आहे की जे नवीन कनेक्शन धारक असतील अशा लोकांनाच फक्त सोलर पंप द्यावा.
बरोबर.
आता पेड पेंडिंग कनेक्शन जळगाव जिल्ह्यात बोटावर मोजण्या इतके आहेत, मग त्या लोकांना सोलर भेटेल आणि इतर लोकांनी मग नेमकं करायचं काय? कारण ज्यांच्याकडे डिमांड नोट आहे त्याला तुम्ही कनेक्शन द्यायचं नाही अशा पद्धतीचं तुम्ही धोरण ठरवलेलं आहे शासनाने आणि त्या धोरणाचं पालन हे करताय. मग आम्ही सगळ्या लोकांचं तुम्ही ऑनलाईन 45-45 हजार रुपये लोकांनी, शेतकऱ्यांनी भरून ठेवले आणि नंतर तुम्ही रिजेक्ट करताय. मग तुम्ही नेमकं धोरण काय सोलर पंपाचं हे एकदा जाहीर करा ना. हे राज्य सरकारने दिलेल्या धोरणानुसार मला वाटतं एमएसईबी चालतंय.
त्यांनी ऑलरेडी आता उत्तर सोलर आता आलं, सोलर आता आलं, त्याच्या पूर्वी सुद्धा पेड पेंडिंग आहे.
आज अशी परिस्थिती आहे भाऊ, ऐका ना. साहेब, सोलर
आहे का नाही?
मी पेड पेंडिंग विषयी मला बोलायचं नाही. माझा बोलण्याचा उद्देश हा समजा की शासन आता सोलरवर पंप द्यायचं म्हणतंय, पण ते फक्त नवीन कनेक्शन धारकांना देत आहे. आणि मग ज्यांचा आज अशी परिस्थिती आहे की प्रत्येक ट्रान्सफॉर्मर लोडेड आहे, मग आणि लोडेड असलेल्या ट्रान्सफॉर्मरला ते म्हणताय की आम्हाला ट्रान्सफॉर्मर दुसरा देता येत नाहीये. मग एका बाजूला ट्रान्सफॉर्मर पण देणार नाही, दुसऱ्या बाजूला ज्याचं कनेक्शन आहे त्याला सोलर देणार.
एक काम करू आपण सगळेजण उद्या मंत्र्यांना भेटू, कारण की हा राज्य सरकारचा निर्णय आहे, हा फक्त जळगाव जिल्ह्याचा नाही आहे.
माझं तेच म्हणणं आहे की याच्या
त्यामुळे मंत्र्यांना सगळे मिळून आमदार चला आपण भेटूया.
नाही ना साहेब, हा विषय धोरणात्मक आहे. तुम्ही कॅबिनेटमध्ये हा विषय घेऊन महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना हा विषय मिटला पाहिजे.
मांडला बाबा, तुमच्यापेक्षा जास्त मांडला हा विषय, ते पण मांडला. सोलर देत असाल तर तुम्ही आमची पेड पेंडिंगचे प्रॉब्लेम येतील, तर तुम्ही 10 HPचा सोलर आम्हाला द्या, ही पण मागणी केली आपण. आम्हाला जर तुम्ही मोकळा करायचं असेल याच्यातून तर मग 10 HP द्या.
साहेब, 10 HPचा नाहीये, तुम्ही विषय समजून घ्या.
आता मला सांगा तुम्ही,
विषय 10 HPचा आणि 50 HPचा नाहीये. विषय एवढा आहे की ज्याच्याकडे कनेक्शन आहे तो व्यक्ती, तो शेतकरी आज सोलरचा पंप घ्यायला तयार आहे, पण त्याला कायद्याने ज्याचं कनेक्शन आहे त्याला सोलर द्यायला शासन म्हणत नाही. मग सोलरचा उपयोग काय आहे?
ठीक आहे, मांडू आपण मंत्रिमंडळामध्ये हा विषय येणाऱ्या कॅबिनेटमध्ये.
आता दुसरा एक विषय, यांनी मग लोडेड ट्रान्सफॉर्मरला ट्रान्सफॉर्मर देण्याचे आदेश करा. ते म्हणतात की तुम्ही डीपीडीसी मधून द्या. मग तुम्ही एक तर आता सगळे विषय बाजूला ठेवून तुम्ही फक्त एमएसईबी फुलफिल करा की जे जे लोडेड ट्रान्सफॉर्मर असेल तुम्ही ट्रान्सफॉर्मर करता, तुम्ही त्या पद्धतीची तरतूद करा.
हे बघा, हे आपण देतो म्हणजे आपल्या गुड फेथमध्ये देतो, असा काही कायदा नाही की डीपीडीसी कडून ट्रान्सफॉर्मर द्यायला पाहिजे.
नाही, गुड फेथ मध्येच द्या ना. आमचं हेच म्हणणं आहे की आपण गुड फेथ मध्ये
हे आमदाराची खाली मान खाली जाऊ नये त्याच्याकरता आपण सगळ्या जणांनी ठरवलं आणि सगळ्यांनी मान्य केलं म्हणून आपण दिलं.
तर आमची ऐका ऐका, आम्ही द्या म्हणतोय, देऊ नका नाही म्हणतोय.
तुम्ही उद्या म्हणाल की यांना एक रुपया देऊ नका तर आपण देणार नाही.
आमची सगळ्यांची हीच मागणी आहे की तुम्ही ट्रान्सफॉर्मरसाठी जास्तीचा निधी आम्हाला द्या ना एमएससीबी कडे.
आणि आप्पा ते काय करतात, त्यांच्या योजनेमध्ये येणाऱ्या ट्रान्सफॉर्मर काय सांगतात, आमदारचं पत्र तरी या.
मग तुम्ही याचं उत्तर द्या.
हे काम करतात ते आपला फायदा घेऊन घेता.
एमएससीबी
उलट लोड वाढला की जा मग आमदारचं पत्र घेऊन या.
एसी आहे का सीई आहे? इथं कोण उत्तर देत आहे?
Yes sir.
AC. आता तुम्ही मला एक सांगा, शासनाचं काय आता धोरण आहे? तुम्ही लोडेड ट्रान्सफॉर्मरला ट्रान्सफॉर्मर देण्याची तरतूद तुमच्याकडे आहे का? एकदा जरा अध्यक्ष महोदयांसमोर क्लिअर करा. सगळा जिल्हा शेतकरी याच्याकरता त्रस्त आहे. तुम्ही एकदा क्लिअर करा.
सध्या
एक तर डीपीडीसी कडे डिमांड करा, हे देत नसतील तर तुमची काय तरतूद आहे हे एकदा आम्हाला कळवा. बोला, आता स्पष्ट करा पाहिजे.
सध्या सर RDSS योजनेअंतर्गत आपण 1673 ट्रान्सफॉर्मर 100 kVचे प्रस्तावित आहेत.
आणि केंद्राचे पैसे किती आले?
अहो प्रस्तावित आहेत साहेब, अरे
केंद्राचे पैसे आले ते पण सांगा ना.
Yes sir.
हे नुसते इथे उत्तराला उत्तर, शब्दाला शब्द जोडून प्रस्तावित आहेत, कार्यान्वयित प्रगतीत आहेत, काम अंतिम काहीच होत नाही यांचं. हे
दादा 547 कोटी रुपये ना केंद्राकडनं आले. आता
केंद्राचे पैसे आलेले आहेत, त्यामुळे ट्रान्सफॉर्मर द्यायला काहीच अडचण नाही. त्यांना सांगितलं मागे ट्रान्सफॉर्मर
तुम्हाला काय अडचण आहे आता ते द्यायला? ते
अहो काय अडचण आहे?
शब्द 100ला असतं तर 100ला दिला पाहिजे. त्यामुळे लोकांची मागणी पूर्ण केली पाहिजे.
अडचण काय?
काही अडचण नाही सर.
शेतकरी पूर्ण बघतात ना माझ्या
आता आपल्या 25 kVचे 1300
500, 2 मिनिटं, 547 कोटी रुपयाचं तुम्हाला कधी आले? हो साहेब, एक माईक घ्या बरं का जरा.
2-3 महिने झाले. आचारसंहिता असल्यामुळे ते त्यावेळेस
547 कोटी रुपये तुम्हाला कधी आले?
2-3 महिने झाले आता.
3 महिने आले, 3 महिने आले.
हा, ताई म्हटले की 8 महिने झाले,
नाही नाही नाही,
नाही नाही नाही, 2-3 महिने
3 महिने.
3 महिने.
त्यातल्या किती रुपयाचं तुम्ही प्रमाण दिलं आतापर्यंत? काय दिलं? किती रुपयाचं ट्रान्सफॉर्मर झालं इथे?
तर ते निधी आपल्याकडे नाही आलेला आहे. निधी स्टेट गव्हर्नमेंटकडे जाऊन तो MSEB ला हे झालेला आहे आणि त्याच्यावरती तिथं टेंडर हेड ऑफिस लेवलला झालेलं आहे.
हा,
त्याच्यामध्ये आपल्याला जे ट्रान्सफॉर्मर आणि 100 kVचे ट्रान्सफॉर्मर आणि 73 kVचे काही ट्रान्सफॉर्मर ते मंजूर आहे.
मंजूर किती आहेत?
25 kVचे 1373 आहेत आणि 100 kVचे 777 आहे.
मंजूर कधी झाले?
हे आता 3 महिने आले सर.
मग ते आता येतील कधी? काहीतरी आश्वासन सांगा ना की आम्ही आणणार आहे.
हा, एक मार्च महिन्यापासून आता एक कामाला सुरुवात होत आहे.
म्हणजे मार्च पर्यंत तुम्ही करा, पुढच्या डीपीडीसीला हा प्रश्न येणार नाही.
येस. नाही,
मग तुम्ही आम्हाला
ठीक
वर्क ऑर्डर झाले ना ऑलरेडी.
हा वर्क ऑर्डर झाले आहे सर.
वर्क ऑर्डर झाले आहे, फक्त यायचे बाकी.
येस.
ठीक.
नाही नाही, मग एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कसं काय
हो
हो कलेक्टर साहेब, तुम्ही नवीन उद्योगासाठी चालना त्याचं म्हणताय.
सांगताय?
आता ते सी साहेब आहेत, नवीन उद्योजकांना म्हणजे तिथे जे आहे त्यांना इलेक्ट्रिक मिळत नाही. आता त्याच्यासाठी 4 सबस्टेशन मंजूर आहे, जागा मिळत नाही. मला वाटतं ते आपल्यालाही विनंती आहे, पालक आहे आपल्याला की यांना आता ते उद्योजक आहेत, ते आम्ही 2 मिनिटं गेले तेव्हा यांनी नाराजी व्यक्त केली.
सर, हा विषय जो आहे जागा
MSCB साहेब.
नाही, आता हा विषय संपून घ्या पहिले.
या शेतकऱ्यांचा महत्त्वाचा विषय उद्योगी आहे ना, आपण शहराचा ज्यावेळेला करू त्यावेळेला करू, पण एक विनंती आहे तुम्हाला, शेतकऱ्यांचा विषय महत्त्वाचा आहे.
आपा.
शेतकऱ्यांच्या ट्रान्सफॉर्मरसाठी खूप त्रास होतोय.
एसी साहेब, आता आम्ही जर का एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला सांगितलं किंवा
कृपया तुम्ही त्याच्याबद्दल बोलूया आपण.
सर,
आमचा हा ट्रान्सफॉर्मर लोडेड आहे, याच्याकरता तुम्ही आम्हाला ट्रान्सफॉर्मर मंजूर करा, तर त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आता राज्य सरकारकडून नवीन ट्रान्सफॉर्मर, नवीन कनेक्शन हे देणं बंद केलेलं आहे.
असं काही नाही सर, मी त्यांना सूचना देतो सर.
मग त्याला नाही, मग द्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला.
Yes sir.
आहे का तुमचे एक्झिक्युटिव्ह पण आहेत का?
आप्पा, एकच मिनिट, ते 677 आहे ना, हा त्याच्यामध्ये तुम्हाला विधानसभा क्षेत्रामध्ये असतील ना?
दुसरा विषय,
हो सर.
हा सगळ्या आमदारांना यादी द्या ना की इथले इथले मंजूर झाले म्हणून.
हा, देतो.
हा देतो देतो काय 3 महिने झाले, आम्ही इथे काय ऐकायला बसलोय का?
Yes sir. सगळ्यांना देतो.
बरं, दुसरा विषय असा आहे.